नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण तुकडोजींचे जे गुरु आहेत अडकोजी महाराज यांच्याविषयी बोललो. तर अडकोजी दहेगावरून वरखेडला आले आणि बोके पाटील यांनी त्यांच्या निवासाची सोय केली. तुकडोजींचे मामा गोविंदराव वानखेडे अडकोजींचे शिष्य झाले. संत लहानोजी बाबा, सत्यदेव बाबा यांच्या सहवासात आले. एकदा तुकडोजींच्या आईना मंजुळाबाईंना आंब्याचा प्रसाद महाराजांनी दिला आणि नंतर तुकडोजी महाराजांचा जन्म झाला. त्यांना कवित्वाची शक्ती महाराजांनी दिली होती. ते भजन म्हणत माधुकरी मागण्याची आज्ञा त्यांना केली होती. तुकडोजींना सिद्धयोग त्यांनी शिकवला. आर्य सनातन हिंदू धर्माचा प्रचार त्यांनी केला पूर्वोत्तर देशांमध्ये. गुड्डू मिया त्यांच्या भेटीला येत असत आणि अरबी भाषेतील कुराणाच्या आयता म्हणत असत. दोघांची चर्चा चालत असे आणि मग महाराजांनी तुकडोजी महाराजांच्या शक्ती संचलन केलं. जन्ममरण त्रिपुरी पौर्णिमेला 100 वर्ष अवतार कार्य केल्यानंतर योगबलानी प्राण रोखून समाधी घेतली अडकोजी महाराज. संतांनी सांगितलंय की त्यांच्या सन्मार्गावर चालावं. आणि त्यानंतर आपण 17व्या अध्यायाचं मंगलाचरण पाहिलं. आता आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी पुढचा भाग सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. 17व्या अध्यायाच्या मंगलाचरणापर्यंत आपण आलेलो आहोत. पण तत्पूर्वी आता 17, 18, 19, 20, 21 5 अध्याय राहिलेले आहेत आपले. 5 अध्यायानंतर गजानन विजय ग्रंथात संपूर्ण आपलं सारतत्व सांगणं, पठण करणं हे पूर्ण होईल. पण तत्पूर्वी पुन्हा आपण आणखीन एका वळणाकडे वळणार आहोत आणि ते म्हणजे की आपण जे सतत पाहत आलेलो आहोत की गजानन महाराजांचे समकालीन संत कोण होते, त्यांच्याशी त्यांचा कसा काय घनिष्ठ संबंध आला आणि ही भावंड एकमेकांशी काय स्वरूपाने भेटत होती, त्यातलं एक अतिशय रोमहर्षक चरित्र आज आपण पाहणार आहोत आणि मग आपण 17व्या अध्यायाच्या कथानकांकडे वळणार आहोत. तर हे जे चरित्र आहे ते पानेटच्या ब्रह्मचारी महाराजांचं चरित्र आहे. आता अकोला अकोट मार्गावर पश्चिमेला 2 किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीच्या काठी गोपाळखेड नावाचं गाव आहे. या गावासभोवतालच्या परिसराला श्री क्षेत्र पानट असं म्हणतात. हा परिसर निसर्गरम्य अशा सौंदर्याने नटलेला आहे, अनेक टेकड्यांनी वेढलेला आहे. पूर्णा नदीला पुराण काळामध्ये पायोष्णी असं म्हणत असत आणि ह्या पायोष्णीच्या काठी अनेक ऋषी मुनींची तपश्चर्या झालेली आहे आणि तिथे अनेक शिवमंदिरांची स्थापना या ऋषी मुनींनी केलेली आहे. गरुड पुराणात या नदीचे वर्णन आणि या इथल्या तीर्थक्षेत्राचं वर्णन आलेलं आहे. पायोष्णी महात्म्य यामध्ये असं वर्णन आहे की लंका विजयानंतर अयोध्येस परत जाताना प्रभू रामचंद्रांनी पानेट येथील शंभू महादेवांसमोर एक यज्ञ केला होता. आता येथून जवळच असलेल्या पळसोद या गावी पराशर ऋषींचा आश्रम होता. आता ही नावं आपल्याला परिचित आहेत सगळी, पराशर ऋषी वगैरे सगळे. तर त्यांचा आश्रम त्या पळसोद या गावी होता आणि पराशर ऋषी आन्हिक कर्मा करतात ह्याच विश्वेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये येत असत पायोष्णीच्या तीरावरती. येथील श्री विश्वेश्वर महादेवाचं स्वयंभू स्थान आहे. हे स्थान अकोला अकोट मार्गावरील चोहोट्टा बाजार येथून 5 किलोमीटर अंतरावरती आहे. आता गोपाळखेड म्हणजे पानेट, गोपाळखेड आणि पानेट हा सगळा परिसर आहे तिथला, गोपाळखेडच्या आसपासचा. येथे ब्रह्मचारी बुवा नावाचे एक संत होऊन गेले. यांचं नाव, गाव, कुळ, मूळ कोणासही काहीच माहिती नव्हतं किंवा अजूनही त्याबद्दल काहींच्या मनात साशंकता जरी असली तरी सुद्धा त्या आता त्यांच्या ते मूळचे कोण होते याच्यावरती बराचसा प्रकाश पडलेला आहे, संशोधन झालेलं आहे. आणि त्या संशोधनातनं असं दिसतं की उत्तर हिंदुस्थानातून, म्हणजे आताच आपण म्हणू उत्तर भारत, उत्तर प्रदेश या भागातून फिरत फिरत नेरपिंगळाई, माहूर, उमगदेव, किनखेड असा प्रवास करत करत ब्रह्मचारी महाराज पानेट इथं आले तेव्हा ते जवळपास 55 ते 60 वर्षांचे होते असं सांगितलं गेलेले, असे उल्लेख आहेत. त्यांनी जरी त्यांचा परिचय कोणालाही दिला नसला तरी अथक संशोधनातून ते नानासाहेब पेशवे होते, दुसरे नानासाहेब पेशवे, पहिले नानासाहेब पेशव्यांचा उल्लेख नाहीये हा, हे दुसरे म्हणजे दुसऱ्या बाजीरावानंतरचे जे गादीवरती आलेले पेशवे ते हे. तर हे नानासाहेब पेशवे होते, ते स्वातंत्र्य सेनानी नानासाहेब पेशवे म्हणून ओळखले जात अशी त्यांची उपलब्ध नोंद आहे. आता 1857चं जे स्वातंत्र्य समर झालं ते तर इतिहासातलं लखलखतं पानच आहे मुळे की त्या काळी 1857 साली नानासाहेब पेशवे राणी लक्ष्मीबाई झाशीची तात्या टोपे यांच्याबरोबरच मंगल पांडे वगैरे ही सगळी जी उठाव करणारी जी मंडळी होती, मंगल पांडे मला वाटतं त्याच्यानंतर, पण ही सगळी जी 1857 सालची जी मंडळी होती ती स्वातंत्र्याच्या ईर्ष्येने इतकी काही पेटून निघाली होती की अरे हे ब्रिटिश सरकार उलथवून लावलं पाहिजे. आणि मग त्या सगळ्या स्वातंत्र्य समरामध्ये ते जे काही बंड पुकारलं गेलं ब्रिटिशांविरुद्ध, त्याच्यामध्ये नानासाहेब पेशवे हे अग्रगणी होते. याचं कारणच असं होतं की ते मुळातच आधी सत्ताधीश होते, पुण्याला पेशव्यांची गादी त्यांच्याकडे होती. पण तिथूनही ब्रिटिश सरकारच्या एकंदर कट कारस्थानावरनं त्यांना पुढं सोडावं लागलं होतं आणि तो कुठेतरी अपमान त्यांचा झालेला होता, त्याचा बदला त्यांना घ्यायचा होता ब्रिटिशांच्या विरुद्ध, सूड घ्यायचा होता ब्रिटिशांचा. आणि डोक्यात हेच होतं की आपली गादी गेली तरी बेहत्तर, आपली पेशवाई गेली तरी बेहत्तर, पण आपला जो देश संपूर्ण आसेतु हिमाचल हा जो संपूर्ण देश त्या ब्रिटिशांनी अक्षरशः स्वतःच्या टाचेखाली आणलेला आहे, त्यांना इथून हाकलून द्यायचं, त्यांना प्रत्युत्तर द्यायचं, मग प्रसंगी त्या सगळ्यांची हत्या करावी लागली तरी चालेल. ह्या एकाच प्रेरणेने त्यांच्या बरोबर जे हे सगळी मंडळी आली त्यांनी उत्तर हिंदुस्थानामध्ये या बंडाचा अक्षरशः धुमाकूळ माजवला होता. यामध्ये त्यावेळेला त्या सगळ्या मंडळींनी अनेक इंग्रज स्त्री पुरुषांची निर्घृणपणे हत्या केली, कत्तल केली. आता ते त्यांच्यासाठी शत्रू होता इंग्रज हे, मग त्यांच्यासाठी सगळे उपाय, साम दाम दंड भेद किंवा हत्या हे सगळंच करून त्यांना ते ब्रिटिश सरकार नामोहरम करायचं होतं. पण इंग्रजांनी झालं उलट, उदात्त हेतू होता, सगळं होतं, पण इंग्रजांनी काय केलं? आता इंग्रज किती असतील भारतामध्ये त्या काळी? मूठभर असतील, पसाभर असतील, आणखीन काय असतील. तर त्या सगळ्यांनी हाताशी कोणाला धरलं होतं? आपलीच माणसं, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या न्यायाने ब्रिटिशांच्या पदरी सैन्य म्हणून वावरत होते की नाही? त्यांनी काय एवढं सगळं सैन्य ब्रिटनमधून आणलेलं नव्हतं. तर त्यांच्या पदरी ही जी फौज होती ती आपलीच माणसं होती. मग हे जे सैनिक होते ब्रिटिशांकडे, त्या सैन्याचा वापर करून आणि त्यांच्या बळावरती त्यांनी हे बंड ब्रिटिशांनी अक्षरशः मोडून काढलं. आणि बंडात सामील झालेल्या हजारो लोकांना तोफेच्या तोंडी देण्याचा सपाटा इंग्रजांनी लावला. या बंडात मग ते इतर अनेक राजे महाराजे भारतामध्ये होते, त्यांनाही कोणता तरी आरोप ठेवून गोवण्यात आलं आणि त्यांनाही बंदिवान केलं गेलं. आणि मग हिंदूंना फार कठीण काळ आला त्या काळी.
आणि हिंदी फौजेचा, म्हणजे हे जे स्वातंत्र्य समरामध्ये यांनी जी फौजफाटा गोळा केला होता, नानासाहेब पेशवे, राणी लक्ष्मीबाई झाशीची, यांचं सगळा बिमोड झाला आणि त्या फौजेचा अक्षरशः दारुण पराभव ब्रिटिशांनी केला. आणि मग त्यानंतर झालं कसं की मग आता धरपकड झाली तर काय घ्या की कत्तल सुद्धा करतील आपल्याला. या एका उद्देशाने, एका भीतीपोटी नानासाहेब पेशव्यांनी हिंदुस्थान सोडलं आणि ते नेपाळमध्ये दाखल झाले. इंग्रज नुसता डोळ्यासमोर जरी दिसला, आता नेपाळमध्ये सुद्धा ब्रिटिशांचंच राज्य होतं, पण इंग्रज नुसता डोळ्यासमोर जरी दिसला तरी नानासाहेब पेशव्यांना अतिशय संताप येत असे आणि संताप अनावर होऊन अरे तेरी जैरत असं ते म्हणत असत. आता प्रचंड संतापत असत. त्यानंतर ते नेपाळमध्येच भूमिगत झाले. त्यांनी कोणासही आपला परिचय दिला नाही किंवा कोणासही त्यांचा थांगपत्ता लागला नाही की ते नेमके कुठे गेले. पण माणूस तर हवा होता सगळ्यांना, ब्रिटिश सरकारनं तर हवाच होता की त्याला फासावर लटकवलं की आणखीनच दहशत बसेल. पण मग झालं असं की काही काळाने विक्टोरिया राणीला कुठेतरी उपरती झाली की ठीक आहे बाबा, आपल्या यांचं बंड मोडून काढलंय, पण राज्य तर आपल्याला यांच्यावरतीच करायचंय. आज हे बंड मोडले, उद्या आणखीन ह्याच्यापेक्षा सरस सवाई बंड निर्माण होऊ शकणार नाही कशावर, अशी त्यावेळच्या विक्टोरिया राणीला उपरती झाली. आणि मग तिने तिचे हुकूम सोडले. काय हुकूम सोडले की हे जे सगळे प्रमुख क्रांतिकारक आहेत, त्यातले जे मारले गेले होते त्याबद्दल नाही, पण जे हयात आहेत त्या क्रांतिकारकांनी चारी दिशा निघून जावं, कोणासही ओळख देऊ नये आणि पुन्हा ह्या सगळ्या उद्योगामध्ये लागू नये, नाहीतर त्यांची तत्क्षणी गोळ्या झाडून हत्या करण्यात येईल आणि त्यांच्यावर पाळतही अजून ठेवण्यात येईल, असं तिने जे आदेश दिले होते त्याच्यामधनं एकच हायसं वाटलं या लोकांना की ठीक आहे की देशासाठी आपण लढतोय, पण अजून आपल्याला कार्य करायची संधी कशामुळे आहे, तर जीव आपला काही जाणार नाही, आपल्याला ब्रिटिश सरकार पकडून फाशी देणार नाही, हे तेवढंच त्यांना पुरलं हे सगळं. आणि मग ते सगळीकडे भारतभर कुठे कुठे त्यांना जिथं जायचं होतं त्या ठिकाणी ते निघून गेले क्रांतिकारक. थोडक्यात ते त्यावेळेला सुद्धा अंडरग्राऊंड म्हणजे भूमिगत झाले. मग हे या क्रांतिकारकांचे म्होरके तर नानासाहेब पेशवे होते. मग त्यांनाही हा नियम लागू झाला ना की सक्रिय सहभाग कशात घ्यायचा नाही, शरणागती वगैरे तसं काही मागितलं नव्हतं, पण तुम्ही निघून जा, कुठे कोणाच्या समोर राहू नका आणि पुन्हा हे असलं काही करू नका. मग नानासाहेब पेशवे ज्यांच्याबरोबर गेले त्यातले अनेक लोक नंतर नैमिषारण्यामध्ये आणि ब्रह्मावर्त इथे नाव आणि रूप बदलून राहायला लागले. रूप बदलून म्हणजे दाढ्या वाढवून, संन्यासाचं रूप घेऊन किंवा आणखीन तत्सम काही भिकाऱ्याच्या रूपामध्ये अशी सगळी लोक राहायला लागली. नानासाहेब पेशवे पण नैमिषारण्यामध्ये गेले आणि मग त्यांच्या डोक्यात एक दिवस अशी काहीतरी कल्पना आली किंवा स्पार्क म्हणतो आपण, जो कुठेतरी आतमध्ये जे वेगळं काही व्हायचं होतं ना, त्यासाठी जी काही जुळवाजुळव परमेश्वरी तत्वाच्या दृष्टीने चालू होती, त्याच्यामध्ये ह्या नानासाहेब पेशव्यांच्या मनामध्ये असा काही स्पार्क उमटला की अरे आपण ठीक आहे सगळं केलं, आपल्याला यश आलं नाही, पण श्री स्वामी समर्थांच्या सारखा महान सत्पुरुष ज्याचा बोलबाला सगळी भर आहे उत्तर हिंदुस्थानापासून ते दक्षिण भारतापर्यंत, त्या सत्पुरुषाच्या त्या साधूच्या दर्शनाला आपण जावं. आणि आता काही सरकारचं भय उरलं नव्हतं, तरी सुद्धा ते लपत छपत नाव बदलत मजल दर मजल करत अक्कलकोटला येऊन पोहोचले. अक्कलकोटला आल्यानंतर त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या पुढे नतमस्तक झाले. तेव्हा त्यांनी स्वामींना सांगितलं की मी कोण आहे ते, म्हणजे ते स्वतः नानासाहेब पेशवे असल्याची ओळख त्यांनी स्वामींना दिली. आणि त्यांनी स्वामींना विनवणी केली की आपला अधिकार अफाट आहे, त्याच्या पुढे ही ब्रिटिश सरकारने, ही व्हिक्टोरिया राणी आणि ते इंग्लंड याचं काय पत्रास आहे, आपली सत्ताच केवढी आघाड आहे, प्रगाढ आहे सत्ता, त्याच्यामुळे जर तुम्ही आम्हाला सहाय्य केलं त्या आध्यात्मिक सत्तेच्या द्वारे, तर हे ब्रिटिश सरकार उलथवून लावण्यामध्ये, पारतंत्र्यात जी आपली भूमी आहे तिला स्वतंत्र करण्यामध्ये कितीचा वेळ लागणार आहे. तेव्हा स्वामींनी त्यांची समजूत काढली की स्वामी म्हणाले की सगळं मान्य आहे, पारमार्थिक अधिकाराचा वापर करून कोणतीही गोष्ट लीलया घडवून आणू शकता येते, आणता येते, मी ते करूही शकतो, पण आमच्यावरती सुद्धा अशी बंधनं आहेत, जर काळ अनुकूल नसेल तर आम्हीही त्यामध्ये ढवळाढवळ करत नाही. आत्ता काळ अनुकूल नाही, ही भूमी निश्चितच एक ना एक दिवस स्वतंत्र होणार आहे, ब्रिटिशांचं राज्य इथून कायमचं जाणार आहे, पण त्याला अजून पुष्कळ वेळ आहे, त्यावेळेला आम्ही सुद्धा अवतार कार्यात नसू, असं स्वामींनी सांगितलं त्यांना.
मग हे सगळं त्यांना परोपरीने आणि वेगवेगळ्या उदाहरणांवरनं, वेगवेगळ्या दाखल्यांवरनं स्वामींनी जेव्हा समजावून सांगितलं, तेव्हा नानासाहेबांच्या आतमध्ये जे काही पुन्हा चेतलं होतं सगळं, ते पुन्हा शांत झालं आणि त्यांना लक्षात आलं की खरोखर हे सत्पुरुष आहेत, यांचा आध्यात्मिक अधिकार फार मोठा आहे. तरी सुद्धा सत्पुरुषांना जे काही काळाच्याही पलीकडचं दिसत असतं, त्या दिसण्यातनं त्यांनी जे सांगितलंय त्यातलं एक वाक्य आपल्यासाठी फार मोलाचं आहे. कोणतं? की एक ना एक दिवस ही भूमी स्वतंत्र होणार आहे, ब्रिटिशांचं राज्य इथून कायमचं जाणार आहे. एवढं आश्वासन ह्या साधूंनी दिलंय ते माझ्यासाठी पुरेसं आहे. मग आता माझ्याकडे खरंच वैयक्तिक तशी ताकद आहे का? मी जुळवाजुळव करू शकतो का? कारण स्वतः नानासाहेब पेशवे पेशवे पदावर होते, राजकारण धुरंधर होते, मुत्सद्दी होते. पण त्यांच्या लक्षात आला आता आपला हा मुत्सद्दीपणा आणि राजकारण धुरंधरपणा या ब्रिटिश सत्तेपुढे चालणार नाही आणि स्वामींनी जणू काही त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. आणि मग स्वामींचा अनुग्रह नानासाहेब पेशव्यांनी घेतला आणि तो अनुग्रह झाल्यानंतर स्वामींनी त्यांचा वरद हस्त नानासाहेब पेशव्यांच्या मस्तकी ठेवला आणि त्यांना जो काही मंत्र दिला आणि जी साधना करायला सांगितली त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. आणि मग पुढे झालं असं की इसवी सन 1877 साली नानासाहेबांची भेट जेव्हा अक्कलकोट येथे स्वामींच्या मठात झाली तेव्हा स्वामींच्या सहवासात असलेले आपले चरित्र नायक शेगावचे गजानन महाराज ते त्यावेळेला स्वामींजवळ होते. त्यांच्याशीही नानासाहेबांचं सख्य जुळलं त्यावेळेला. त्यांना माहित नव्हतं यांचं नाव काय, हे स्वामींच्या जवळ राहिलेले आहेत, स्वामींच्या सारखेच दिसतात, स्वामींच्या कृपा छायेखाली आहेत, एवढं त्यांना समजून चुकलं होतं. आणि त्यांना जे काही आतमधली अंतःकरणामध्ये अध्यात्माचं जे काही बीज रुजलं होतं त्याच्यावरनं नानासाहेब पेशव्यांना असं कळलं की हे पण काहीतरी विशेष तत्व आहे. मग महाराजांची, गजानन महाराजांची आणि त्यांची ओळख तिथेच अक्कलकोटला झालेली होती. त्यानंतर काही दिवस अक्कलकोटला राहून स्वामींच्याच आज्ञेवरून नानासाहेब पुन्हा नैमिषारण्यामध्ये आले आणि नैमिषारण्यामध्ये त्यांची भेट ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांशी झाली.
ब्रह्मचैतन्य नैमिषारण्यामध्ये नानासाहेब पेशव्यांना भेटल्यानंतर मग त्यांचा सहवास ब्रह्मचैतन्यांशी व्हायला लागला झाला. त्यांच्या भेटीगाठी तिथे वरचेवर व्हायला लागल्या. आणि मग झालं असं की नैमिषारण्याच्या एका गुहेमध्ये कोणीतरी म्हणजे असतील त्यांच्या आसपास त्यांना ओळखणारी माणसं त्या काळातली, तर त्या माणसांनी नैमिषारण्यातल्या एका गुहेमध्ये नानासाहेब पेशव्यांसाठी अनेक सोयी निर्माण केल्या. त्यांच्यासाठी त्यांनी शिसवी पलंगाची सोय केली. एक चांदीच्या कड्यांचा झोपाळा त्या गुहेमध्ये टांगला गेला. एक आराम खुर्ची ठेवली गेली आणि एक राघू नावाचा एक नोकर त्यांच्या दिमतीला देण्यात आला. अर्थात शेवटी हा कसं पेशवे होते आणि पण सगळं पुण्यातनं निघून जायला झालं होतं, त्यामुळे कुटुंब कबिला हे सगळंच आपली माणसं हे पुण्यामध्ये राहिलेले होते. पुण्यातल्या ह्या मंडळींचं नेमकं काय झालं हेही त्यांना काही समजून चुकलं नाही, म्हणजे काहीच कळायला मार्ग नव्हता. पण आता सगळ्यावरती त्यांना मनाने पाणी सोडावं लागलं, पण आतमध्ये कुठेतरी त्या मनामध्ये ती धग होती की अरे आपण आपल्या मातृभूमीसाठी काही करू शकत नाही, आता आपण प्रयत्न केला पण आपण त्याच्यामध्ये आपल्याला अपयश आलं. मग ह्या गुहेमध्ये तो जो नोकर होता तो त्यांच्या स्वयंपाक पाण्याचं पाहत असे, त्यांना जेवू घालत असे. तिथेही नानासाहेब पेशवे पेशवाईच्या इतमामाला नाही, पण त्यातल्या काही अंशी इतमामा साजेस राहत होते. पण मग आता ओळख तर बुजवायची, म्हणजे पेशवाईमध्ये ते ज्या पद्धतीने गादीवरती बसून जो थाटमाटात बसत असत तो वेशभूषा करून तर चालणार नाही, कारण ब्रिटिशांनी जरी अभय दिलं असलं तरी ही सापाची जमात आहे, ती पुरुषासारखं केव्हा पायाला वेटोळं घालून चावेल तुम्हाला हे सांगता येत नाही. मग ओळख तर लपवायलाच हवी. मग नानासाहेब पेशव्यांनी पेशवाई वस्त्रांचा त्याग केला, पगडी वगैरे या सगळ्या गोष्टींचा त्याग केला. दागदागिने, गळ्यातले कंठे, मोत्यांच्या माळा, कानातले चौकडे, हातामधल्या सलकड्या हे सगळं त्यांनी त्यागलं आणि एका संदुकीमध्ये भरून त्या नैमिषारण्यातल्या गुहेमध्ये जिथे ते वास्तव्य करून राहिले तिथंच त्यांनी ते पुरून ठेवलं कुठेतरी. आणि मग त्यांनी वेश काय धारण केला तर वस्त्रांचा त्याग करून फक्त कौपीन धारण केली, म्हणजे लंगोटी जी 3 बोटीपेक्षा मोठी असते अशी ती कौपीन असते, ती कौपीन धारण केली. पण अंगावरती मात्र ते एक अंग झाकून टाकेल अशी शाल पांघरत असत. त्याचं कारणही होतं. तर त्या शालीचं पांघरण्याचं कारण असं होतं की युद्धामध्ये याच्या आधीच्या लढाया आणि 1857चं स्वातंत्र्य समर या युद्धामध्ये त्यांच्या अंगावरती अनेक शस्त्रांच्या जखमांचे घाव होते आणि ते दिसू नयेत कोणाला, त्या घावांवरनं सुद्धा आपल्याला कोणी ओळखू नये या एका उद्देशाने नानासाहेब पेशवे कधीही अंग उघडं टाकत नसत, भले कमरेला लंगोटी असली तरी सुद्धा.